नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जुनी डोंबिवली मोठागाव परिसरातील शेतकरी बिल्डरच्या विरोधात एकवटले. डोंबिवली पश्चिम मधील जुनी डोंबिवली मोठागाव येथील शेतकऱ्यात विकास कामाच्या विरोधात नाराजगी. जुनी डोंबिवली मोठागाव परिसरातील शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेत जमीन
जुनी डोंबिवली मोठागाव परिसरातील शेतकरी बिल्डरच्या विरोधात एकवटले. जुनी डोंबिवली मोठागाव परिसरातील शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी 19 वर्षापूर्वी कवडीमोल भावाने विकासकाने विकत घेतल्या. त्यातील किमान 65 ते 70 एकर जमीन वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून स्वस्तात घेऊनही अद्यापर्यंत निम्म्याहून अधिक शेतकऱ्यांना पूर्ण आर्थिक मोबदला दिला गेला नाही. काही मोजक्या शेतकऱ्यांशी कायदेशीर कागदोपत्री व्यवहार केला गेला, परंतु काही शेतकऱ्यांशी आर्थिक आणि कायदेशीर व्यवहार अपूर्ण ठेवून त्यांची फसवणूक झाली असा ग्रामस्थांचा आरोप असून 19 वर्ष लोटली तरीही व्यवहार अजून अर्धवट अवस्थेतच आहे. शिवाय या अर्धवट व्यवहारामुळे आजच्या बाजारभावानुसार शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून सदर विकसकांविरोधात संपूर्ण गाव एकत्र आले आहे. गावातील प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा आणि विकासकाच्या मनमानी कारभाराला कंटाळून ग्रामस्थांनी जुन्या डोंबिवलीतील गणेशघाट येथे गावकऱ्यांच्या एकजुटीसाठी बैठक बोलवली होती. योग्य न्याय मिळाला नाही तर मग विकासकांविरोधात उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही ग्रामस्थांच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
मी मीडियाद्वारे सर्वांना एक सांगू इच्छितो की आज जुनी डोंबिवली गावातील ग्रामस्थांनी एकजुटीने एक निर्णय घेण्याचा प्रयत्न केला की अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले इथे शेतकऱ्यांचे प्रश्न, ज्या बिल्डरकडून होणारी फसवणूक असो किंवा कन्व्हेन्स नॉन कन्व्हेन्स यामध्ये अनेकांचे पेमेंट बाकी आहेत, इतके वर्ष काम झालेलं नाही, जमीन अजून शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे, तरी देखील बिल्डर काही बलजबरीने काम करण्याचा सुरू करण्याचा प्रयत्न करत होते. पण गावकीने एकत्र येऊन निर्णय घेतला की हे होऊन देणार नाही, आधी शेतकऱ्यांचे जे राहिलेलं पेमेंट आहे ते त्यांनी द्यावं आणि मगच यापुढे चर्चा होईल. आणि यामध्ये गावकीने एक मताने निर्णय घेतला आहे की कुठलाही व्यक्तीचा किंवा अदृश्य शक्तींचा ताकद न वापरता थेट बिल्डरशी संपर्क साधून हे जे आहे प्रश्न ते सोडवण्यात येतील.
किती शेतकरी आपल्यासोबत आहेत?
पूर्ण गावच आमच्यासोबत आहे. एकंदरीत आपण बघितलं असाल तर परत एकदा तुम्ही शूटिंग रिवाइंड करून बघा की जुनी डोंबिवली गाव हा प्रत्येक वेळेस एकत्रच येतो. अशा प्रश्नांमध्ये आम्ही कोणाला एकत्र सोडत नाही.
सर्वे नंबर किती आहे? सर्वे नंबर भरपूर.
अरे दादा, सर्वे नंबर तुम्ही मीडियामध्ये विचारणार का? नाही, हे काय सरकारी जमीन आहे का?
काय
टोटल साधारण किती
90 एकरच्या वरती जमीन आहे आणि त्यामध्ये डिवाइड झालेले काही काही पार्ट आहेत आणि तीन तीन बिल्डर आहेत वेगवेगळ्या प्रमाणे.
90 एकर जमीन. आता या सभेमध्ये जे काही शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत, म्हणजे काही फायनान्सचा विषय असेल, म्हणजे पूर्ण पैसे दिले गेले नसतील किंवा कन्व्हेन्स झालं नाही असं भाषणामध्ये सांगितलं गेलं, तर नेमकी स्थिती काय आहे, किती लोकांची झाली, किती लोकांची नाही झाली, असा काही डेटा आहे?
बघा, असं बघायला गेलं तर 50-50% लोकांचे पैसे असे अडकलेलेच आहेत. ज्यांचे कन्व्हेन्स झालेले आहेत, नावावर सातबारा बिल्डरचे झाले तरी त्यांचे पेमेंट दिलेलं नाही आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बाकी आहेत, पजेशन घेतलेलं नाही आहे. शेतकरी अजून काही शेतीसुद्धा करतायत, कोणाचा ताबा आहे, कोणाची घरं आहेत. याप्रमाणे असताना बिल्डरचं बलजबरी करत असेल ते गाववाल्यांना मंजूर नाही आहे. त्यांनी गाववाल्यांचा रीतसर मोबदला द्यावा, वाढीव मोबदला द्यावा, कारण 20 वर्षापूर्वी ॲग्रीमेंट झालेले आहेत. ॲग्रीमेंटच्या मध्ये काही त्रुटी आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय इथे आम्ही त्यांना पजेशन किंवा कुठल्याही प्रकारचं सर्वे काम करून देणार नाही. हे पूर्ण गाववाल्याच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
यामध्ये काही कायदेशीर मार्ग स्वीकारणार आहात?
100% कायदेशीर मार्ग आम्ही स्वीकारणार आहोत. आम्ही पिटिशनच्या मार्गावरतीच आहोत. गावकरी ह्या गोष्टीमध्ये अग्रेसर आहेत. एका मताने सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि यापुढे आपल्याला कायद्याने सुद्धा लढाई दिसेल.
याच्यामध्ये कॉर्पोरेट बिल्डर आहेत की स्थानिक बिल्डर आहेत?
यामध्ये सगळे कॉर्पोरेट बिल्डरच आहेत आणि ज्यामध्ये ही सगळी गोष्टी चुकीचा व्यवहार जे केलेला आहे, गावाला दिशाभूल करून केलेला आहे.
काही नावं सर जाहीर करू शकता?
मग आता ते थेट नावं आम्ही जाहीर करण्यापेक्षा आम्ही ते तुम्हाला कायद्यानेच ती नावं जेव्हा जाहीर होतील तेव्हा आपण बघितलं तर बरं होईल.
माझे सहकारी राजू पाटील तसेच शनी पाटील यांनी मला फोन केला. मी ऑफिसमध्ये बसलो होतो. त्या 3 तारखेला आपली गावची एकतेची सभा आहे, त्या सभेकरता तुम्ही आवर्जून उपस्थित राहा आणि मला त्यांनी ऑफिसमध्ये बोलवलं. खरोखरच राजू पाटील हा चांगला कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता. मला खरोखर त्याचा मी तुमच्यासमोर खास याचं अभिनंदन करतो. तसेच इथे मोठ्या संख्येने आलेले माझे गावकरी बंधू आणि भगिनी मातांनो, मी या कमिटीमध्ये पूर्वी नव्हतो, कारण ज्याप्रमाणे अण्णा हजारे काम करतो, मैं खाऊंगा नहीं खाने दूंगा नहीं, मी नेहमीच म्हणतो, त्यामुळे मला कमिटीतून बाहेर काढलं. मालकाचे हाल ना कोली कुत्रे लाल अशी परिस्थिती या गावाची झाली. बरीचशी लोक श्रीमंत झाली, माझ्या आया बहिणी गरीब राहिल्या, त्यांच्या गळ्यामध्ये मला काही घंटण दिसत नाही. मी जर या कमिटीमध्ये असतो निश्चितच या महिलांच्या गळ्यामध्ये एक एक किलोच्या तुम्हाला घंटण दिले असते. असो, जास्त काही बोलत नाही, कारण या सभेकरता मला बोलावल्याबद्दल मी सर्व उपस्थित असलेल्या माझ्या सहकाऱ्यांचे, बंधू भगिनींचे आभार मानतो. तसेच राजू पाटील यांनी सांगितलं काही या सभेतच बिल्डर समोरच निर्णय होईल. खरोखरच त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे. वकील साहेबांनी पण ते सांगितले, आपण सर्वांनी एक दिलाने एक विचाराने जर अखंडपणे आपली एकजूट ठेवली निश्चितच आपला विजय होणार. झाशीच्या राणीने गरोदर काढले, मेरी झाशी नाही दूंगी, त्याप्रमाणे या भागामध्ये या मतदारसंघामध्ये रामदास शेठच्या एकही वीट लावू देणार नाही. माझ्या शरीरामध्ये रक्ताचा एकही थेंब असेपर्यंत मी लढा देईन आणि तुमच्या सहकार्याने लढा देईन, याचं मी जाहीर आपणासमोर नमूद करतो. आपणा सर्वांनी या सभेला आल्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करावं असं वाटत असेल तर जे लढत असतील त्यांच्या मागे उभं राहण्याचं तरी कमीत कमी कार्य करावं. आता आपण सर्वात शेवटच्या ह्याला येऊ की याच्यात काय काय आपण आता ह्या मार्गाव्यतिरिक्त अजून काय मार्ग आपण निवडू शकतो का? तर नक्कीच आपण नंतर जे काही बोलणी होईल ते जाहीर प्रमाणे आज जशी मिटिंग झालेली आहे त्याप्रमाणे मिटिंग घेऊन बिल्डर, ती कमिटी आणि ज्यांच्या समस्या आहेत ते गावकरी हे त्याच्यात ठरवतील. ठरवण्याचा अधिकार कोणालाही देऊ नये. मी तर म्हणेन जी कोणती कमिटी असेल त्या कमिटीलाही तुमच्या वतीने जे काय ठरवायचे तो ठरवण्याचा अधिकार तुर्तास देऊ नये. जे काही होईल ते मीटिंगमध्ये होईल आणि जर का आपल्याला ते पटलं, आता वास्तविक पाहता पटलं म्हणजे आपल्याला अतिरिक्त जे काही मिळणार आहे ते आपल्या पदरात पाडून घेतलं पाहिजे. कारण कायदेशीर मार्गाने ज्यांच्या कन्व्हेन्स झालेल्या आहेत तर बिल्डर म्हणेल ज्यांच्या कन्व्हेन्स झालेल्या आहेत मी त्यांना काही देऊ शकणार नाही, परंतु एकीचं बळ हे जर का आपण दाखवू शकलो तर सगळ्या समस्यांचं जर का कुठे सोल्युशन म्हणा किंवा उत्तर म्हणा किंवा मार्ग असेल तर एकीने निश्चितपणे आपल्याला मार्ग दिसेल आणि जो मार्ग आपल्याला दिसेल त्या मार्गाने आपण चालायचं, कारण तो आपल्या फायद्याचा असेल त्याच मार्गावर आपण चालायचं. मी जास्त काही आता काही बोलत बसत नाही. माझ्या मते मी सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत. कुठला मुद्दा अजून असेल?
तर तो सांगावा. तरी फक्त एवढंच आपल्याला करायचंय, ज्याप्रमाणे आज ह्या ठिकाणी एकत्र आलेला आहात, आपल्या भले समस्यांसाठी एकत्र आलेला आहात, त्याचप्रमाणे आपल्या गावचं कुठलंही कार्य असेल तर आपण ह्याच तळमळीने, ह्याच एक दिलाने एकत्र याल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.